आजचा व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. प्रमोद महाजन यांचं संसदेमध्ये गाजलेलं भाषण आहे आणि मला त्याला पुन्हा पुढे जोडायचं आहे. तुम्ही बघा, 1990 पासून महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेवर असो किंवा नसो तो कसा फुटलेला नाही आणि तेच बाकीचे पक्ष सत्तातूर आहेत. हे आपल्या लोकशाहीचे एका अर्थाने त्याच्यावरती व्यंग केलेलं हे भाषण आहे प्रमोद महाजनचं, गाजलेलं आहे, छोटंसं आहे तुकडा, तुम्ही आधी तो बघा आणि नंतर मग आपण आपला विषय पुढे चालू करू.
मैंने कहा, I am Pramod Mahajan, I am member of Lok Sabha, I belong to the single largest party and I am in opposition. चीनी आदमी मेरे को देखते रहा, you are single largest party. मैंने कहा, we are the single largest party in the house, we are in opposition. अच्छा, फिर हमने चिंतामन पाणिग्रही की ओर हाथ कर दिया. मैंने कहा ये है, वो सामने है, हाँ चिंता, सॉरी श्रीवल्लभ पाणी, माफ करना, माफ करना, वो सिंह का सिंह करते तो थोड़ा हो जाता है. अब उनके ओर हाथ करके कहा, he belongs to the second largest party, he is outside the government supporting the government. फिर एमए बेबी थे, मैंने उनको उठा दिया. मैंने कहा, he is the third largest party, he is inside the front but outside the government. और फिर मैंने कहा, he is Mr. Ramakant Khalap, he is the only member of his party and he is the government.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सध्याच्या काळामध्ये काही बातम्या अफवेच्या स्वरूपात म्हणा, काही म्हणा, खऱ्या खोट्या काही असो, यूट्यूबवरती धमाल गाजवत आहेत आणि त्याच्यामध्ये रोज साधारणतः एखाद तरी व्हिडिओ असा समोर येतो की पवारांचे खासदार अजित पवारांच्या याच्यामध्ये जाणार किंवा उद्धव ठाकरेंचे आमदार, त्यांच्या खासदारांचा उल्लेख असा होत नाही, आमदार एकनाथ शिंदेकडे जाणार. <clears throat> खरं खोटं आपण एक वेळ बाजूला ठेवू. सगळ्यात मला पहिला मुद्दा हा सांगा की अशा अफवा, अशा बातम्या नियमित स्वरूपामध्ये येण्याचं कारण काय, ह्याच्या मुळाशी काय? मी तुम्हाला उलट साधं उदाहरण देतो. यापूर्वी सुद्धा जेव्हा सत्ता नव्हती तेव्हा आणि सत्ता होती तेव्हा अगदी पार 1990च्या विधानसभेपासूनचं मी उदाहरण देतो. भारतीय जनता पक्ष निवडणूक त्यांनी लढवली गोपीनाथ मुंडेच्या नेतृत्वाखाली तेव्हा 1990ला फार मोठ्या संख्येनं, म्हणजे पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये इतक्या मोठ्या संख्येनं विरोधी पक्ष म्हणून खरा खरा निवडून आला. तेव्हापासून आजपर्यंत शिवसेना तरी फुटली, भाजपचं मध्ये एक तरी फूट झाल्याचं उदाहरण आहे का? मी भाजपची बाजू घ्यावी की नाही, मी गोदी पत्रकार आहे काय कसं आहे ते बाजूला ठेवा सगळं.
चिंदी पत्रकार आम्ही दुसऱ्यांना म्हणतो, लिब्रांडू म्हणतो. आपण हे सगळं बाजूला ठेवून एक मला वस्तुस्थिती सांगा. 1990 म्हणून मी त्याच्या आधीच्या जनता पक्षाचे प्रयोग झाले, जनता दलाचे प्रयोग झाले, सगळं बाजूला ठेवून भाजप आणि शिवसेना महाराष्ट्रात 89ची लोकसभा आणि 90ची विधानसभापासून स्पष्टपणे लोकांच्या समोर आले, महाराष्ट्रभर पसरले. त्यांना विजय मिळो नाहीतर पराजय मिळो, त्यांचे उमेदवार प्रामुख्याने विरोधी पक्षाची जी जागा आहे ती व्यापून ठामपणे उभं राहिले. मला असं एक तरी उदाहरण सांगा, 1990ची विधानसभा, 95ची विधानसभा, 99ची विधानसभा, 2004ची विधानसभा, 2009, 2014, 14ला तर सत्ता आली तोपर्यंत, किंवा 2019ला प्रत्यक्ष उद्धव ठाकरेंनी कल्टी मारल्याच्या नंतर 105 आमदार जे देवेंद्र फडणवीस बरोबर होते त्यांच्या बाबतीतली अशी कुठेतरी तुम्हाला बातमी दिसते का, जशी आज जी शरद पवारांचे आमदार आणि उद्धव ठाकरेंकडे जे असे आमदार आहेत त्यांच्या बाबतीमध्ये दिसते आहे? याचं कारण काय? फक्त सत्तेचा गुळ असेल तरच हे सगळे मुंगळे आपल्या जवळ राहतात, हे शरद पवारांना माहित आहे. त्यांनी सगळी पक्षाची उभारणी त्या दृष्टीने केली. याच्यामध्ये मी सध्यापुरतं उद्धव ठाकरेंचं नाव घेत नाही, कारण की बाळासाहेब ठाकरेंनी ह्या आधारावरती पक्ष उभा केलेला नव्हता. उद्धव ठाकरेंनी केला, सत्तेसाठी पलटी मारली, सत्तेसाठीच म्हणजे सत्ता असतानाच त्यांचे आमदार गेले. सत्तेसाठी तुम्ही ज्या पद्धतीने म्हणजे आधी बाळासाहेबांचं कुठलंही आदर्श समोर न ठेवता सत्तेसाठी कोलांटी उडी मारली. पवारांचा तो पक्षच जन्मल्यापासूनच तो सत्तेच्या शिवाय राहूच शकत नाही. जळाविना मासोळी कैसे तळमळी असं म्हणतायत तसं येते, सत्तेशिवाय ते राहूच शकत नाहीत. म्हणजे जेव्हा फूट पडली तेव्हाही ती सत्तेसाठी म्हणून पडलेली आहे, सत्तेवर असताना सत्तेसाठी फूट पडली म्हणजे काय हसावं करावं माहिती नाही. जे सगळे राष्ट्रवादीचे जे आमदार होते आणि शिवसेनेचे जे आमदार होते हे सत्तेमध्येच होते आणि दोन्ही पक्षाच्या सगळ्याच्या सगळ्या मंत्र्यांना परत मंत्रीपद, म्हणजे असं नाही झालं की मंत्रीपद नव्हतं आणि सत्तांतर केल्याच्या नंतर मंत्रीपद मिळालं, मंत्रीच राहिले ते आणि तरी फूट पडली. आज ज्या बातम्या येत आहेत त्याच्या मुळाशी ह्या पक्षाची जी बांधणी झाली होती राष्ट्रवादीची आणि उद्धव ठाकरेंनी आधीचं सगळं बाजूला ठेवून जी त्याला कल्टी मारली, युटर्न घेतलं आणि सत्तेच्याकडे तोंड करून उभं राहिले, त्याचे परिणाम. हे खरं खोटं होईल का मला माहिती नाही, माझ्याकडे काही कुठलं विश्वसनीय सूत्र नाहीये कुत्रसारखं ते ओरडाओरडी करायला. प्रत्यक्षामध्ये आता ज्या बातम्या अफवा म्हणा ज्या समोर येत आहेत की केंद्रामध्ये जे 8च्या 8 खासदार आहेत पवारांचे ते अजित पवारांबरोबर जातील, म्हणजे मूळच्या राष्ट्रवादीमध्ये जातील, मग प्रफुल्ल पटेल आणि सुप्रिया सुळे कशा केंद्रात मंत्री होणार आणि काय काय वगैरे सगळं पुढे पतंगबाजी चालू आहे. संक्रांत जवळ आलीच नाही तरी आता ते काय होईल कसं होईल ते वेगळा मुद्दा.
पण हे असं होण्याचं कारण काय मी तुम्हाला सांगतो आहे. शरद पवारांनी 99ला सोनिया गांधीच्या विदेशीपणाचा मुद्दा समोर केला आणि पक्ष वेगळा केला, सगळं झालं, निवडणुकीत छोटं मोठं यश मिळालं. खरं तर तेव्हा शरद पवारांनी तेव्हाच्या भाजप शिवसेनेच्या बरोबर जाऊन जर सत्ता स्थापन केली असती तर कदाचित त्यांना त्यांचं म्हणून जे म्हणणं होतं सोनिया गांधीच्या विरोधातलं, मी म्हणत नाही त्यांना भाजप सेनेबद्दल प्रेम आहे म्हणून, तुम्ही सोनिया गांधींकडून त्यांच्या विदेशीपणाचा मुद्दा उपस्थित करून बाजूला झाले होते, तर मग तुम्ही तेव्हा त्यांच्याबरोबर जायचं होतं ना. पण त्यांना सत्ता महत्वाची वाटली, त्याच्यासाठी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडून दिला, दुय्यम स्थान पत्करलं, तेव्हा सत्ता आली. 2004ला आमदार जास्त असताना सुद्धा गृहमंत्रीपद आणि बाकीची मंत्रीपद ताब्यामध्ये ठेवून आणि आपल्यामध्ये मुख्यमंत्री कोणी झालं तर डोक्यावर चढेल म्हणून काही कारण का असेना, पण त्यांनी मुख्यमंत्री पद सोडलं. पण सत्ता पाहिजे, मंत्रीपद पाहिजेत. ह्याचा 2009ला फायदा झाला. 2014 पासून जो तोटा व्हायला सुरुवात झाली त्याचं कारण ते आहे. तुम्ही फक्त सत्ता आणि सत्ता आणि सत्ता म्हणून 2014चे निकाल लागल्या लागल्या तातडीनं तुम्ही बाहेरून पाठिंबा जाहीर केला, कुणी न मागता सुद्धा. मग त्याच्यानंतर तर काय 2019ला जेमतेम तेवढी जे 4-1 वर्ष 5-5.5 वर्ष काढावं लागली, तडफड तडफड झाली, ते मोर्चे काढले तुम्ही सगळे मूक मोर्चे, कोपर्डीच्या निमित्तानं सगळा बहाणा केला, सगळी तडफड करून पाहिली, कोरेगाव भीमाचं प्रकरण उचलून काढलं गेलं, तरीही 2019ला मतदारांनी तुम्हाला कौल दिलेला नव्हता. पण तुम्ही तिकडंबाजी केली, उद्धव ठाकरेंना फोडलं, 2.25-2.5 वर्ष सत्ता उपभोगली, सगळं झालं. त्याच्यानंतर सुद्धा तुमचे सत्तेवरती असलेले सहकारी सगळेच्या सगळे फुटून गेले. तुमचा गटनेता अजित पवार, तुमचा पुतण्या, याचं कारणच असं आहे की तुम्ही स्वतःच, कारण केंद्रामध्ये आता भाजपची सत्ता आलेली, भाजपची सत्ता हटण्याचं काही चान्सेस दिसत नाहीत. 2024ला सुद्धा त्यांचं स्वतःचं जरी बहुमत नाही आलं तरी NDA आघाडीला बहुमत मिळाल्यामुळे ते सगळे तिकडे गेले. ह्या सगळ्यातून तुम्ही स्वतःच जे बाळकडू तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना पाजलं त्याला जागून त्यांनी तुम्हाला धोका दिला. जे बाळकडू उद्धव ठाकरेंनी आपल्या सहकाऱ्यांना पाजलं होतं सत्तेसाठीच, त्यांनी ते मग सत्तेसाठीच केलं नाही सगळं. आणि त्यापेक्षा उलट म्हणजे शिवाय त्यांनी बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा वारसा ते जागण्यासाठी केलं. ह्या दोघांनी सुद्धा. आणि नंतर लोकांनी त्यांच्या ज्यांनी त्यांनी जे काही निर्णय घेतला त्याच्यावरती लोकांनी शिक्कामोर्तब करून दाखवला ना, सर्वसामान्य लोकांनी सुद्धा. सर्वसामान्य मतदारांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्याच पाठीशी आम्ही विधानसभेमध्ये सिद्ध करून दाखवलं. लोकसभेमध्ये तुम्हाला संधी दिली तर तुम्ही विरोधी पक्ष म्हणून ठामपणे उभं राहायला तयार नाही. ते आम्ही आजच व्हिडिओ करून टाकलेला आहे, कालच, की कसं इंडिया आघाडीमध्ये काँग्रेसला एकटं पाडून बाकीचे सगळे एकत्र आहेत, त्याच्यामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरेचा गट आम आदमी पक्ष म्हणजे केजरीवालच्या पाठीशी आहे.
त्यामुळे आता ह्या ज्या अफवा महाराष्ट्रामध्ये ह्यांच्या सत्ता तूर झालेले कसे आहेत ह्याच्या बाबतीतल्या उठत आहेत, त्याचं कारण ह्यांचं जे पहिलं सगळं पूर्वीचं कर्म आहे, हे जे काही सत्तेच्या भोवतीच सगळं ठेवायचं आहे, सत्ता तूर आहेत हे स्वतः, त्याच्यामुळे आता त्यांचे जे सहकारी आहेत ते सत्तेशिवाय कसे राहू शकतील, त्यांनाच निर्माण झालेला प्रश्न आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.